Jarange Patil यांच्याबरोबर गेल्या अडीच तासांपासून सरकारचे शिष्टमंडळ जे आहे ते चर्चा करतात आहे. आता स्वतः सरकारमधले दोन्ही मंत्री जे आहेत ते इथे हजर झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्याकरता स्वतः दीपक केसरकर असतील आणि उपनगराचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा जे आहेत ते सध्या दाखल झालेले आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करणार दोन्ही
केसरकर सर, गेल्या अडीच तासांपासून चर्चा होते, परंतु कोणताही तोडगा जो आहे तो अजूनपर्यंत निघालेला नाहीये. केसरकर सर, केसरकर सर, परंतु आज दिवस खरं तर आता महत्वाची लढाई जी आहे ती मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुरू झाली आहे.
आम्ही अजून भेटलेलो नाही. भेटल्यानंतर ते आपल्याशी बोलतील.
तुम्ही म्हटलेलं होतं की सर्व
मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अडीच तासापासून चर्चा चालू होती. आता मुंबईचे दोन्ही पालकमंत्री इथे दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करतील.
आम्ही चर्चा करू, त्याच्यानंतर ते त्यांची भूमिका स्पष्ट करतील.
परंतु तुम्ही सांगितलेलं होतं की सर्व सर्वच मागण्या ज्या आहेत त्या मनोज जरांगे पाटलांच्या मान्य झाल्या आहेत. तरी देखील तुम्हाला आता स्वतः मनोज जरांगे पाटलांची भेट घेण्याकरता यावं लागतंय. केसरकर सर, केसरकर सर, आपण पाहू शकतो की आपण पाहू शकतो की सर्वच दोन्ही दोन्ही मंत्री जे आहेत सरकारमधले दोन्ही कॅबिनेट मंत्री आहेत ते आता सध्या इथे
दोन्ही पालकमंत्री आहेत ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आता आलेले आहेत. अडीच तासापासून ही चर्चा चालू होती आणि थोड्याच वेळ दोन्ही पालकमंत्री आता मनोज जरांगे पाटील यांची चर्चा करणार आहेत. मनोज जरांगे पाटील आझाद मैदानाचे पाटील आझाद मैदानाचे ठाम असल्यामुळे दोन्ही पालकमंत्री आता आता इथे दाखल झालेले आहे आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत
मंगे मंगेश चिपटे हे दोन्ही मंत्र्यांना जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्याकरता घेऊन जाताना सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. गेल्या अडीच तासांपासून सरकारचं जे शिष्टमंडळ आलेलं होतं, ज्या शिष्टमंडळामध्ये सचिव सुमंत भांगे यांच्यासोबत मराठवाड्याचे विभागीय आयुक्त होते. सर, काही सकारात्मक घडेल?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.